स्वाध्याय इयत्ता नववी भूगोल धडा पहिला वितरणाचे नकाशे. प्रश्न पहिला, खालील विधाने योग्य की अयोग्य ते सकारण लिहा. अ. वितरणाच्या नकाशाचा मुख्य उद्देश स्थान दाखवणे हा असतो. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान, वितरणाच्या नकाशाचा मुख्य उद्देश एखाद्या घटकाचे चलाचे, उदाहरणार्थ तापमान, पर्जन्य, लोकसंख्या इत्यादी, एखाद्या प्रदेशातील वितरण दाखवणे हा असतो. आ. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी घटकाचे एकच मूल्य असते. उत्तर, हे विधान योग्य आहे. दुरुस्त विधान, एक. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात एखाद्या घटकाचे एखाद्या प्रदेशातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेऊन पाच ते सात गट मूल्यवर्ग ठरवले जातात. दोन. उपविभागातील घटकांचे कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेऊन त्या उपविभागाचे योग्य त्या गटात मूल्यवर्गात स्थान निश्चित केले जाते व त्यानुसार संपूर्ण उपविभागासाठी संबंधित मूल्य मूल्यवर्ग ग्राह्य धरले जाते. अशा प्रकारे क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी उपविभागाअंतर्गत घटकाचे एकच मूल्य असते. प्रश्न ई, क्षेत्रघनी पद्धतीतील नकाशात घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत नाहीत. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान, एक. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात एखाद्या घटकाचे एखाद्या प्रदेशातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेऊन पाच ते सात गट मूल्यवर्ग ठरवले जातात.
दोन. प्रत्येक गटाचे मूल्यवर्गाचे मूल्य वेगळे असते. तीन. त्यामुळे प्रत्येक मूल्यवर्गाच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत जातात. अशा प्रकारे क्षेत्रघनी पद्धतीतील नकाशात घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत जातात. ई. क्षेत्रघनी नकाशा उंची दाखवण्यासाठी वापरतात. उत्तर. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान. एक. ज्या चलाचे वितरण विलग असते, उदाहरणार्थ लोकसंख्या, पाळीव प्राणी इत्यादी चलाचे वितरण, अशा चलाचे वितरण दाखवण्यासाठी क्षेत्रघनी नकाशा वापरतात. दोन. ज्या चलाचे वितरण सलग असते अशा चलाचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा वापरतात. तीन. उंची या चलाचे वितरण सलग असते, त्यामुळे उंची दाखवण्यासाठी क्षेत्रघनी नकाशाऐवजी समघनी नकाशा वापरतात. उ. लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा वापरतात. उत्तर. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान. एक. लोकसंख्या या चलाचे वितरण सलग नसते. दोन. त्यामुळे लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशाऐवजी टिंब नकाशा किंवा क्षेत्रघनी नकाशा वापरतात. उ. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये प्रत्येक टिंबासाठी योग्य प्रमाण असावे. उत्तर. हे विधान योग्य आहे. दुरुस्त विधान. एक. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये मुक्तपणे विखुरलेल्या घटकांच्या मूल्यानुसार प्रत्येक टिंबाच्या आकाराचे प्रमाण ठरवले जाते.
ए. समघनी नकाशे सममूल्य रेषांनी तयार करीत नाहीत. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान. एक. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी सममूल्य रेषांचा वापर केला जातो. दोन. समान मूल्य असणारी ठिकाणे एका रेषेने सममूल्य रेषेने जोडून जे नकाशे तयार केले जातात त्यांना समघनी नकाशे म्हणतात. अशा प्रकारे समघनी नकाशे सममूल्य रेषांनी तयार केले जातात. ऐ. टिंब पद्धती वापरून वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचे वितरण दाखवता येते. उत्तर, हे विधान योग्य आहे. दुरुस्त विधान. एक. टिंब पद्धतीचे नकाशे तयार करताना एखाद्या भौगोलिक घटकांविषयी केवळ गणना करून मिळवलेल्या माहितीचा उपयोग केला जातो. दोन. एखाद्या प्रदेशामध्ये एखादा घटक ज्या पद्धतीने वितरित झाला आहे तशाच पद्धतीने नकाशात टिंब देऊन त्या घटकांचे वितरण दाखवले जाते. तीन. जो घटक एखाद्या प्रदेशामध्ये मुक्तपणे विखुरलेला असतो, उदाहरणार्थ लोकसंख्या, पाळीव प्राणी इत्यादी, अशा घटकांच्या वितरणासाठी टिंब पद्धती अधिक सोयीस्कर ठरते. अशा प्रकारे टिंब पद्धती वापरून वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचे वितरण दाखवता येते.
प्रश्न दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. वितरणाच्या नकाशाचे उपयोग व प्रकार स्पष्ट करा. उत्तर. अ. वितरणाच्या नकाशाचे उपयोग. वितरणाच्या नकाशाद्वारे एखाद्या प्रदेशातील विशिष्ट घटकांचा वितरणाचा आकृतिबंध स्पष्ट होतो. ब. वितरणाच्या नकाशाचे प्रकार. वितरणाच्या नकाशाचे प्रकार पुढील तीन पडतात. एक. टिंब पद्धत. मुक्तपणे विखुरलेल्या घटकांचे वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धतीचा वापर केला जातो. टिंब पद्धतीच्या नकाशात एखाद्या प्रदेशामध्ये एखादा घटक ज्या तऱ्हेने विकसित झाला आहे अशा तऱ्हेने नकाशात टिंबे देऊन त्या घटकाचे वितरण दाखवले जाते. दोन. क्षेत्रघनी पद्धत. क्षेत्रघनी पद्धतीचे नकाशे तयार करताना एखाद्या भौगोलिक घटकांविषयी आकडेवारी पाच ते सात वर्गमूल्याच्या आधारे वेगवेगळ्या छायांनी किंवा छटांनी दाखवली जाते. तीन. समघनी पद्धत. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समघनी पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ उंची, तापमान, पर्जन्य इत्यादी. समघनी पद्धतीच्या नकाशात संबंधित चलाचे वितरण सममूल्य रेषांच्या आधारे दाखवले जाते. दोन. समघनी व क्षेत्रघनी पद्धतीतील फरक स्पष्ट करा. उत्तर. समघनी व क्षेत्रघनी पद्धतीतील फरक पुढील प्रमाणे आहे. एक. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समघनी पद्धतीचा वापर केला जातो. याउलट जेव्हा एखाद्या चलाचे वितरण विलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी क्षेत्रघनी पद्धतीचा वापर केला जातो. दोन. समघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवण्यासाठी सममूल्य रेषांचा वापर केला जातो. याउलट क्षेत्रघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवण्यासाठी रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध याचा वापर केला जातो.
तीन. समघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागाचा विचार केला जात नाही. याउलट क्षेत्रघनी पद्धतीत चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागाचा विचार केला जातो. तीन. प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दाखवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त असते ते सकारण स्पष्ट करा. उत्तर. एक. प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धत किंवा क्षेत्रघनी पद्धत उपयुक्त असते. दोन. लोकसंख्या या घटकाचे वितरण असते व हा घटक प्रदेशामध्ये मुक्तपणे विखुरलेला असतो. तीन. टिंब पद्धत. टिंब पद्धतीच्या नकाशात एखाद्या प्रदेशामध्ये लोकसंख्या हा घटक ज्या तऱ्हेने विक वितरित झाला आहे तशाच तऱ्हेने नकाशात टिंब देऊन त्याचे वितरण दाखवले जाते. लोकसंख्येचे वितरण दाखवताना ग्रामीण लोकसंख्या टिंबाद्वारे तर नागरी लोकसंख्या गोलाद्वारे दाखवली जाते. चार. क्षेत्रघनी पद्धत. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात लोकसंख्येचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागाचा विचार केला जातो. लोकसंख्या वितरणाचे जास्तीत जास्त मूल्य व कमीत कमी मूल्य विचारात घेऊन पाच ते सात गट मूल्यवर्ग ठरवले जातात. प्रत्येक गटाचे मूल्यवर्गाचे मूल्य वेगळे असल्यामुळे प्रत्येक गटाच्या मूल्यवर्गाच्या मूल्याप्रमाणे वेगवेगळे रंग छटांच्या आधारे लोकसंख्येचे उपविभागनिहाय वितरण दाखवले जाते. प्रश्न तिसरा, खालील माहितीसाठी कोणत्या नकाशा पद्धतीचा वापर कराल? एक. जिल्ह्यातील गव्हाचे तालुकानिहाय उत्पादन. उत्तर, क्षेत्रघनी नकाशा पद्धत. प्रश्न दुसरा, जिल्ह्यातील प्रदेशाच्या उंचीचे वितरण. उत्तर, समघनी नकाशा पद्धत. प्रश्न तिसरा, राज्यातील पाळीव प्राण्याचे वितरण.
टिंब नकाशा पद्धत. प्रश्न चौथा, भारतातील लोकसंख्येच्या घनतेचे वितरण. उत्तर, टिंब नकाशा पद्धत. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील राज्यातील तापमान वितरण. उत्तर, समघनी नकाशा पद्धत. प्रश्न चौथा, कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकसंख्या वितरणाचा नकाशा अभ्यासा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. अ. जिल्ह्यातील लोकसंख्येचे वितरण कोणत्या पद्धतीने दाखवले आहे? उत्तर, जिल्ह्यातील लोकसंख्येचे वितरण टिंब पद्धतीने दाखवले आहे. आ. दिशांच्या संदर्भात दाट ते विरळ लोकसंख्येचे वितरण स्पष्ट करा. उत्तर, जिल्ह्यात उत्तर दिशेस लोकसंख्येचे वितरण दाट आहे व दक्षिण दिशेस लोकसंख्येचे वितरण विरळ आहे. ई. सर्वात मोठा गोल असलेल्या ठिकाणी लोकसंख्या किती आहे, ते ठिकाण कोणते? उत्तर, सर्वात मोठा गोल असलेल्या ठिकाणी लोकसंख्या सुमारे वीस लाख आहे, ते ठिकाण म्हणजे कोल्हापूर होय. ई. सर्वात कमी लोकसंख्या असलेला तालुका कोणता? उत्तर, गगनबावडा हा सर्वात कमी लोकसंख्या असलेला तालुका होय.